नव्हती परिणामांची, साथ होते आई भवानी व माता जिजाऊची. साथ होते आई भवानी व माता जिजाऊची. देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात, जय भवानी,
जय शिवाजी.
सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय शिक्षक आणि इथे उपस्थित शिवभक्तांना सर्वांना माझा नमस्कार. आज मी अशा एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा मला तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
दीदी, रेकॉर्डिंग करा.
सर्वप्रथम रयतेचा राजा शिवछत्रपती यांना माझा मानाचा मुजरा, यांना माझा मानाचा मुजरा. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एक सिंह जन्मला. तो सिंह म्हणजे शिवछत्रपती होते, म्हणजेच शहाजींचे आणि जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासून हुशार आणि चाणक्य बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊंनी उत्तम संस्कार आणि शिकवण दिली. त्याचबरोबर वडील शहाजीराजांकडून त्यांना शौर्याचा वसा मिळाला. माता जिजाऊंनी बालवयातच त्यांच्या मनात स्वराज्याचे स्वप्न रोवले रुजवले होते. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचेच आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी शिवरायांच्या मनात निर्माण केला. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. गनिमी कावा आणि दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले.
मुलांचे विचार यायचे.
अनेक किल्ले जिंकले. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 मध्ये शिवछत्रपती यांनी अखेरचा श्वास घेतला. शब्द हे अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, शब्द हे अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती ते शिवछत्रपती, राजा शोभुनी दिसे जगती ते शिवछत्रपती. अशा या थोर महापुरुषास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी.
जय शिवाजी.